तुम्ही जर भेंडीची कोरडी भाजी खाऊन जर कंटाळला असाल ना तर या पद्धतीने एकदा ग्रेव्हीवाली भेंडीची भाजी करून बघा, खूपच छान होते. अगदी वेगळ्या पद्धतीने आणि हॉटेल टाईप ही भाजी तयार होते. अगदी छान, अजिबात चिकट किंवा बुळबुळीतपणा नसतो. जी मुलं भेंडीची भाजी खायला बघत नाही ना ती पण आवडीने मागून मागून खातील. नमस्कार, Sonali Recipes and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी पाव किलो भेंडी घेतली आहे. एकदम कोवळी अशी ही भेंडी आहे, बघू शकता, आणि आकाराने पण एकदम छोटी आहे. भेंडी कधी पण घेताना एकदम कोवळी घ्यायची, म्हणजे भाजी पण छान होते. मी ही भेंडी एक तास अगोदर धुवून ठेवलेली आणि कोरड्या कपड्याने अशी कोरडी करून घेते, म्हणजे जी भाजी आपली बुळबुळीत किंवा चिकटपणा असतो तो निघून जातो. दोन्ही बाजूची जी टोकं आहेत म्हणजे देठ आणि टोकं ती काढून घेते आणि एक एक इंचा एवढा तुकडा मी कापून घेते. मध्ये चीर वगैरे लावला नाही, फक्तच मध्ये कापून घेतले. बघू शकता अशा प्रकारे ही भेंडी आपण कापून घ्यायची. एखाद्या वेळेस अळी वगैरे असेल तर ती चेक करून घ्यायची, म्हणजे भेंडी जर खराब असेल तर काढून टाकता येईल यासाठी. आता हे मी बाजूला ठेवून देते. ही भाजी आपल्याला ग्रेव्हीवाली करायची आहे म्हणून मी इथे तीन मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत आणि त्याचा जो देठ असतो तो मी आधी सुरीने कापून घेते. मोठे असे असल्यामुळे चार तुकडे करून घेते आहे. अशा प्रकारे चार तुकडे करून घ्यायचे कांद्याचे. आता ही वेगळ्या पद्धतीने करायची आहे म्हणून ह्याच्या ज्या पाकळ्या आहेत कांद्याच्या त्या मी वेगळ्या सुट्ट्या करून घेते आहे आणि ज्या मधल्या ज्या पाकळ्या आहेत त्या मी भाजीसाठी वापरणार आहे आणि ह्या ज्या छोट्या पाकळ्या आहेत त्या मी मिक्सरमध्ये टाकून बारीक वाटून घेणार आहे. अशा प्रकारे मी वेगळ्या वेगळ्या पाकळ्या करून घेतल्या आहेत. आता यामध्येच एक हिरवी मिरची टाकून पाणी न घालता आणि चार पाच लसूणच्या पाकळ्या टाकून वाटून घ्यायचे आहे. टॅमॅटो आपण नंतर वाटून घ्यायचे. अशा पद्धतीने मी बारीक ही पेस्ट करून घेतली आहे. अशा प्रकारे पेस्ट केल्यामुळे कांदा आणि टॅमॅटो चांगला भाजला जातो आणि कच्चेपणा लागत नाही. आपण टॅमॅटो जे घेतले आहेत त्याचे पण तुकडे करून मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची. अशी वेगवेगळी केल्यामुळे चव पण छान लागते, नाहीतर तो कच्चेपणा जाणवतो. आता एका कढईमध्ये मी दोन चमचे इथे तेल टाकून घेते आहे. फक्त दोन चमचे तेल टाकून घ्यायचं, तेल गरम करून घ्यायचं आणि फुल गॅसवर जी आपण भेंडी कापून घेतली आहे ना ती छान अशी भाजून घ्यायची. इथे गॅस थोडा मोठा ठेवायचा, छोटा ठेवला तर भेंडी शिजत जाते आणि त्याची चव पण बदलून जाते. फक्त थोडासा परतून घेतल्यामुळे त्याचा जो बुळबुळीतपणा असतो तो कमी होऊन जातो. बघू शकता इथे कलर बदलला नाही आहे, फक्त भेंडी मी फुल गॅसवर परतून घेतली आहे आणि बाजूला मी काढून ठेवते. आपण जो कांद्याच्या पाकळ्या घेतल्या आहेत ना त्या पण फुल गॅसवर परतून घ्यायच्या. अशा पाकळ्या कच्च्या राहत नाहीत आणि भाजी खाताना पण चवीला खूप छान लागते. आता ह्या पण पाकळ्या मी काढून घेते आहे. इथे मी कढई छान घासून घेतली नाही तर त्याच कढईत जर केला तर भाजी जळली जाते किंवा जळलेल्याचा वास येतो. दोन चमचे मी तेल टाकून घेतले आहे आणि कांदा मिरची जी आपण वाटून घेतली आहे ती पेस्ट ह्यामध्ये टाकून स्लो गॅसवर हे चांगलं शिजवून घ्यायचं. असं स्लो गॅसवर शिजवल्यामुळे त्या कांद्याचा जो कच्चेपणा असतो तो निघून जातो आणि भाजीला चव छान येते.
इथे दोन ते तीन मिनटं मी चांगलं परतून घेतलं आहे. कांद्याचा जो कच्चेपणा आहे तो कमी झाला आहे. आपण जो मिक्सरमध्ये टॅमॅटो वाटून घेतलेला तो पण यामध्ये टाकून घ्यायचा. आता हे जर एकदम केलं तर कांदा टॅमॅटो भाजताना चव एवढी चांगली लागत नाही. इथे मी एक चमचा मीठ वापरला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ वापरून घेऊ शकता. मीठ कांदा आणि टॅमॅटो शिजताना घातलं ना की टॅमॅटो आणि कांदा लवकर शिजला जातो. आता हे सगळं शिजत आलं आहे, बघू शकता तेल छान सुटत आलं आहे. त्यामध्येच मी कश्मीरी लाल मसाला एक चमचा आणि मालवणी मसाला दोन चमचे मी टाकून घेते आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता, पण ही जी भेंडीची भाजी आहे थोडीशी तिखट असेल तरच चांगली लागते आणि ग्रेव्हीवाली असल्यामुळे थोडंसं तिखटपणा चांगला लागतो. बघाल तर छान असं सुटून गेलं आहे तेल आणि पूर्णपणे मसाला शेकला गेला आहे. अशा प्रकारे कढईतनं सुटत आला की आपण जी भेंडी भाजून ठेवली आहे ना ती यामध्ये टाकून घ्यायची आणि ती पण चांगली परतून घ्यायची. असं केल्यामुळे जो मसाला भाजलेला आहे ना तो भेंडीमध्ये चांगला लागला जातो आणि चव पण चांगली लागते. अशा प्र पद्धतीने एक मिनिट भाजून घ्यायचे. त्यानंतर आपण जो कांदा भाजून घेतला आहे ना तो पण यामध्ये टाकून घ्यायचा. हे दोन्ही पदार्थ एकदम छान भाजलेले आहेत, फक्त जरासे मसाल्यात परतून घ्यायचे. अशा प्रकारे भाजल्यामुळे मसाला चांगल्यापैकी त्या भेंडीच्या भाजीमध्ये लागला जातो. आता इथे मी एक वाटी पाणी घेतले आहे, जे आपण टॅमॅटोच्या भांड्यामध्ये धुवूनच घेतलं आहे. एक वाटी मी पाणी घालून घेते आहे आणि छान ही भाजी आता शिजवून घ्यायची. ही भाजी अजिबात बुळबुळीत होत नाही किंवा चिकटपणा पण जाणवत नाही. अगदी दोन ते तीन मिनिटात ही भाजी तयार होते. तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपाती, फुलके किंवा गरम गरम खिचडीबरोबर पण ही भाजी खाऊ शकता. खूपच छान लागते. अगदी हॉटेलमध्ये असते ना प्याज आणि भेंडीची भाजी असते तशी चवीला लागते, खूपच छान लागते. कोरडी भाजी खाऊन खाऊन मुलं पण कंटाळतात. कधी आपण हिरव्या मिरचीची किंवा मसाल्याची भेंडीची भाजी करतो त्यामध्ये वेगळं असं काहीच नसतं, कोरडी असते त्यामुळे मुलं पण खायला बघत नाही. पण अशा पद्धतीने जर केलात ना तर खूप चवीला खूपच छान लागते. आणि ह्यामध्ये ज्या कांद्याच्या पाकळ्या घातल्यात ना त्यामुळे अजून चव वाढते. आणि जास्त वेळ ही भाजी शिजवायची नाही, अगदी दोन ते तीन मिनिटं ही शिजवून घ्यायची, कारण आपण भाजी करताना भेंडी आणि कांदा चांगला भाजलेला आहे त्यामुळे दोन मिनिटात ही भाजी शिजून तयार होते. बघू शकता छान अशी ग्रेव्हीवाली भेंडीची भाजी तयार झाली आहे. मुलं अगदी आवडीने मागून मागून खातील. भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर किंवा गरम गरम खिचडीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे भेंडीची भाजी एकदा नक्की करून बघा, सगळ्यांनाच आवडेल. आणि हा व्हिडिओ आमचा पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.